Happy birthday Dnyaneshwari.
Thank you, thank you, thank you.
Thank you. Dnyaneshwari निघाली शाळेत.
थांबा.
मित्रांनो, काय म्हणते?
Happy birthday माझ्या
हा, thank you. आज मित्र मैत्रिणीनो, ज्ञानेश्वरीचा आणि माझा एकाच दिवशी बर्थडे असतो. केलं सगळ्यांनी विश, फोटो टाकला होता सकाळी, होय नाही? हा, ह्याच दिवसावर टाकला होता छान छान.
बॅग मॅचिंग मॅचिंग झाले.
हा, मॅचिंग मॅचिंग झालंय. आणि चला म्हणलं एक 2-3 मिनिटाचा व्हिडिओ काढून युट्यूबला टाकाव, जास्त नाही. आता बरं वाटतंय. काल जरा आजारी थोडे, म्हणजे नॉर्मल तब्येत बिघडली होती बरं का थोडीशी, कशी लय बी नाही असं काही, पण थोडंसं जरा डोकं नॉर्मल रिक्स लावलं, बरं वाटलं. काय म्हणतो डॉन?
काय नाही.
सूर्या डॉन.
अरे, तुझ्या आधी जेवायला लागलो आम्ही, ध्यानात ठेव.
जेवायला का बोलवा ना ते सुद्धा.
अरे, उठल्यापासून काम करून करून पोटात आग पडली.
काय चिवू? हा, मग जेवायला सगळीजण आता बसले.
ही नंबर कशाला?
अरे रे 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 रे, आता कसं व्हायचं रे?
मामीचा द्यायचा होता.
काय काय म्हण नाही तुझं?
डिलीट करून दुसरा लिह.
कशाला द्यायचं होता?
का मावशी संपलं, मामी घ्यायचं, मावशी घ्यायचं.
तुम्हाला येत रत नाही काय?
काय म्हणला आम्ही?
मावशीचं लोणचं संपलंय, मग मामीचा नंबर द्यायचा होता, मी चुकून मावशीचा दिला.
अरे अण्णा, भांडण दे पप्पाला.
का?
गिफ्ट तुमचं.
आज माझा बर्थडे आणि रेशमाला गिफ्ट आणायचे.
तसलं कसलं?
हा, तसंच असतं आमचं.
गिफ्ट त्याला द्यायचं आज.
त्यांना नाही, त्यांना माझ्याकडे पैसे तू.
तसलं शेतपाला करायचा नाही.
म्हणजे आत्याच.
पोराला माझ्या गिफ्ट द्यायचं, नाही तर मग लय भांडेन मी.
आत्याचं बरं आहे का म्हणजे?
आज डुबी केली.
तुमच्या पोराने मला द्यायचं का मी पोराला द्यायचं?
नाही बाई, माझ्या पोराला गिफ्ट आज दे.
हा.
काय दिलं ज्ञानूला तो? काय दिलं ग?
बरं, या जेवायला.
चॉकलेट दिली होय.
मस्त मध्ये छान पाहिजे. एवढीशी का गं दिली मला डुबी?
तुम्ही तेवढीच खायची आजचा दिवस.
खाईन.
तुमचा बर्थडे आहे ना, बर्थडे असणाऱ्या माणसानं थोडं जेवायचं असतं.
असं ज्ञानू जेवली म्हणून ज्ञानूचं तर काय झालं?
ज्ञानूचं तर पार बिघडलंय.
रडली बी सकाळ धरणं एकदा.
बरं असेल तर चला, 2 मिनिटाचा व्हिडिओ संध्याकाळी मोठा पाठवीन.
का म्हणून?
बाय बाय. असं नाही, तसंच आहे मामा.